विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत आणि सर्वांचे आभार. उद्या नऊ जुलै रोजी स्मृतिशेष तात्या माझे वडील रत्नाकर मखरे यांचा चौऱ्याहत्तरवा जन्मदिन आहे, म्हणजे अमृत महोत्सवी वर्षाला सुरुवात होत आहे. तात्या जर आज हयात असते तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आणि त्यांच्या मित्रपरिवाराने, सहकाऱ्यांनी, संस्थेनं मोठा कार्यक्रम आयोजित केला असता. दरवर्षी ते हयात असताना नऊ जुलैला मोठे कार्यक्रम असायचे. मागं काही दोन तीन वर्षे कोरोनाच्या काळामध्ये गेली किंवा दरवर्षी आपण कार्यक्रम घेतोय, परंतु नऊ जुलैला नेहमी पाऊसच असतो. यावर्षी त्यांच्या जन्मदिनानिमित्त उद्या सकाळी नऊ ते दहा पूजेचा, वंदनेचा कार्यक्रम होईल. त्यानंतर अकरा ते दोन तीन वाजेपर्यंत आरोग्य शिबिर होईल, ज्यामध्ये ज्याचे उद्घाटन प्रसिद्ध डॉक्टर आपल्या दोन तीन जिल्ह्यामधले डॉक्टर इनामदार सर अकलूजचे हे त्या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत. इंदापूर शहरातील किंवा परिसरातील अनेक नामांकित डॉक्टर त्या आरोग्य शिबिराला उपस्थित राहणार आहेत. अनेक तपासण्या आजाराच्या केल्या जातील त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर महात्मा फुले जन आरोग्य योजनेमधले हृदयाचे आजार असतील, किडनी स्टोन असेल किंवा युरिन स्टोन, मुतखड्याचे आजार असतील किंवा फ्रॅक्चर असेल, असे ऑपरेशन जे महात्मा फुले जन आरोग्य केंद्रातून केले जातात, म्हणजे त्या योजनेमधून केले केले जातात. याचे जे हॉस्पिटल आहे क्रिटिकेअर, जिथं हे कार्य म्हणजे ऑपरेशन केले जातात किंवा तिथं त्या आजाराबाबत माहिती मिळेल आणि पुढचं काय असेल औषध उपचार, ऑपरेशन, त्या संदर्भामध्ये पुढची कारवाई केली जाऊ शकते. या संदर्भात मार्गदर्शन होईल. त्याचबरोबर तिसरा एक कार्यक्रम आहे परवा दहा तारखेला, तो म्हणजे इंदापूर शहरातील गरजू परित्यक्ता विधवा मोलमजुरी करणाऱ्या महिलांना, साधारणतः एक हजारपेक्षा जास्त महिलांना चांगल्या प्रतीच्या साड्या वाटप करण्याचा कार्यक्रम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व संस्थेच्या वतीनं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक माजी संसदीय मंत्री माननीय हर्षवर्धनजी पाटील, या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुणे जिल्हा अध्यक्ष पक्षाचे आमच्या जगन्नाथ बापू शेवाळे माजी आमदार, त्याचबरोबर राज्य प्रवक्ते विकासबापू लवांडे आणि सर्व तालुक्याचे पदाधिकारी, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थित तो कार्यक्रम व्यंकटेश नगर इथं होईल. आता काही निवडणूक वगैरे काही नाही आणि ज्या काही निवडणुका नगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती लागणार आहेत त्याला चार पाच सहा महिने टाईम आहे. त्याच्यामुळं या कार्यक्रमाकडं कोणीही राजकीय हेतूने बघू नये. हा कार्यक्रम पक्षाच्या वतीनं ठेवण्याचा हा उद्देश आहे की संस्था जी आहे या संस्थेचा जो आधार आहे संपूर्ण तो फुले शाहू आंबेडकरांचा जो संघर्ष आहे तो आणि पवारसाहेबांचा खंबीर पाठिंबा किंवा किंबहुना आज जी संस्था सुरू आहे ती पवारसाहेबांच्यामुळे सुरू आहे. त्याच्यामुळं आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या उपकाराची किंवा पवारसाहेबांच्या भक्कम मदतीच्या आधाराची उतराई आम्ही करू शकत नाही. त्यामुळं आम्ही कार्यक्रम पक्षाच्या बॅनरखाली ठेवलेला आहे. याच्यामध्ये निवडणुकीचा राजकारणाचा कुठलाही संबंध नाही, कारण आता जरी आम्ही काही छोट्या मोठ्या मदतीचं काम केलं तरी त्याचा काय उपयोग निवडणुकीत होत नाही, कारण चार पाच महिने आणि त्यासाठी आम्हाला काही करायचंही नाही. आमच्या आईची एक भूमिका होती, तात्या असते तर मोठा कार्यक्रम झाला असता आणि यावेळेस आपण काहीतरी लोकांना मदत केली पाहिजे. लॉकडाऊनमध्ये तात्याने, आकाने आणि आमच्या कुटुंबाने जेवढं धान्य आमच्या शेतीमध्ये पिकलं होतं चाळीस पन्नास पोती, ते सगळं आम्ही लॉकडाऊनमध्ये लोकांना दिलं होतं. एक त्यांची एक भावना होती आकाची, म्हणजे आई आईची, की आपण ह्यावेळेस काय मदत केली पाहिजे. मग आमच्या एका मित्राने सुचवल्यावरती ते आमच्या आईला ती कल्पना आवडली आणि तिच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. तर या कार्यक्रमाला म्हणजे तिन्ही कार्यक्रमाला म्हणजे उद्या सकाळचा जो पूजेचा कार्यक्रम असेल किंवा नंतर आरोग्य शिबिर असेल किंवा नंतर साडी वाटपाचा कार्यक्रम असेल, ह्या सर्व कार्यक्रमांना इंदापूर शहर व तालुक्यातील किंवा हे जे मुलाखत ज्यांच्यापर्यंत जाते त्या सर्वांना ट्रस्टच्या वतीनं, मखरे कुटुंबियाच्या वतीनं आणि पक्षाच्याही वतीनं सर्वांना आमंत्रण आहे. आपण ह्या तिन्ही कार्यक्रमांना किंवा तिन्हीपैकी कुठल्याही एका कार्यक्रमाला उपस्थित राहाल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
वकील साहेब, आपण एका विशिष्ट पक्षाचे प्रवक्ते आहात. काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये गुजराती लोकांना मराठी भाषेच्या विरोधात आंदोलन मोर्चा काढला, त्याला प्र प्रशासनानं कुठली आडकाठी आणलेली नाही. परंतु आज मराठी लोकांना जो मोर्चा काढला त्याला प्रशासनानं आडकाठी आणली, त्यातील काही लोकांना, बऱ्याच लोकांना अरे अरेस्ट बी केलं. या याच्याकडे आपण कसं बघतो?
सध्याला गेल्या काही वर्षापासून, खास करून अकरा वर्षापासून, दहा अकरा वर्षापासून वर्षापासून देश आणि महाराष्ट्रामध्ये लोकशाहीची हत्या रोज होते, लोकशाहीचा रोज खून मर्डर होतोय. संविधानानं आर्टिकल एकोणीसनं किंवा कलम एकोणीसनं तुमच्या भाषेमध्ये समजणाऱ्या भाषेत कलम एकोणीसनं नागरिकांना मोर्चा काढण्याचा अधिकार आहे दिलेला आहे. जसा हिंदी भाषिकांना अधिकार आहे तसा मराठी भाषिकांना अधिकार आहे. त्यांचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, सभा घेण्याचा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. परंतु वेळोवेळी भाजप सरकारनं किंवा महायुती सरकारनं, एन डी ए सरकारनं अनेक लोकांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं, धमक्या देऊन पक्षामध्ये घेतलं, अनेक लोकांना जेलमध्ये टाकलं. त्याच्यामध्ये दोन मोठी उदाहरणं आहेत, संजय राऊत असतील शिवसेनेचे किंवा अनिल देशमुख गृहमंत्री यांना जेलमध्ये टाकलं, किंवा वाल्मिक कराडच्या आपल्या संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये लोकांनी उठाव केल्यावरती कारवाई झाली. जर उठाव केला नसता, आंदोलन झाली नसती तर कदाचित त्या वाल्मिक कराडला किंवा त्या आरोपींना असंच मोकळ्यात सोडून दिलं असतं, मुंडेच्या कार्यकर्ता आहे म्हणून किंवा भाजपचा कार्यकर्ता आहे म्हणून, भाजपच्या संबंधित आघाडीचा कार्यकर्ता आहे म्हणून.
म्हणजे रोज आता काल परवा काय पुण्यामध्ये घटना घडली, कोणतरी येतो बलात्कार करतोय, निघून जातोय. म्हणजे हे जे काय चालू आहे ह्या दहा अकरा वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत. महाराष्ट्र किंवा देश हा सध्याला आणीबाणी आहे, अघोषित. नवीन कायदा येतोय, जनसुरक्षा कायदा, ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी आंदोलन करू शकत नाही, दुधाच्या प्रश्नावर कोणी आंदोलन करू शकत नाही, वीज नसेल तर कोणी आंदोलन करू शकत नाही, विद्यार्थ्यांच्या फीवर कोणी आंदोलन करू शक शकत नाही, शिक्षकांच्या प्रश्नावर आंदोलन कोणी करू शकत नाही, कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर कोणी आंदोलन करू शकत नाही. केलं तर त्याला अर्बन नक्सलाइट म्हणून घोषित करून त्याला जेलमध्ये टाकणार आणि कोर्टही त्याला जामीन देऊ शकत नाही, कारण कायदा तसा आहे. तर तुम्ही जे सांगताय मराठीचा एक मुद्दा, अनेक मुद्दे आहेत की प्रत्येक प्रश्न गंभीर आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, आणि याला केवळ आणि केवळ एक आयडिओलॉजी आहे, एक विचारधारा आहे, एक विशिष्ट वर्गाची विचारधारा आहे की आम्ही सर्वश्रेष्ठ आहे आणि आम्ही सांगेल तेच झालं पाहिजे, आम्ही सांगेल तीच पूर्व दिशा असली पाहिजे. बाकी सगळे मराठा कुणबी असेल, माळी धनगर असेल, सगळे मार मागतं सोडूनच देत, त्यांची तर काय अवकातच नाही बोलायची. सगळ्यांनी आमचे गुलाम असलं पाहिजे, आम्ही सांगेल तसं वागलं पाहिजे, कोणी असलं तरी आमच्याच पक्षात असलं पाहिजे, इथे विरोधी पक्ष नसला पाहिजे, अशी एक भूमिका एका विशिष्ट वर्गाची आहे आणि लोकशाहीमध्ये ह्या भूमिका त्यांनी घेतलेल्या आहेत. आणि ह्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ह्या गंभीर गोष्टी आहेत.
गेली आठ ते दहा दिवस झालं इंदापूर तालुक्यामध्ये चर्चा चालू आहे की हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये जाणार आहेत. तुम्ही महाराष्ट्राचे प्रवक्ते आहात, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
नाही, असं काय होणार नाही, कारण पवारसाहेबांचं, हर्षवर्धन पाटलांचं, भाऊंचं, सुप्रियाताईंचं किंवा जयंत पाटलांचं सगळ्यांचं बॉन्डिंग चांगलं आहे. सध्याला त्यांच्या मिटिंग सुरू आहेत. महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आमच्या पक्षाचे हर्षवर्धन पाटील साहेब मोठे नेते आहेत, त्याच्यामुळे रोज अफवा येतात कुणाच्या बी काही बी, आणि त्या अफवाच असतात, त्यामुळं ह्याच्यावर काही चर जादा चर्चा करायची काही गरज नाही.
ओके ओके सर, गेल्या काही दिवसामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना मृत्यू झाला आणि त्याला आता त्या गोष्टीला न्याय मिळाला आहे. काही दिवसापूर्वी न्यायालयाने त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच तुमच्यावर सुद्धा प्रशासनाने, तुमचा आरोप आहे की तुमच्यावर सुद्धा प्रशासनाने काय प्रकारे
न्यायालयानं आदेश दिला होता की मला मेडिकल ट्रीटमेंट दिली पाहिजे. समजा मी आजारी आहे नाही हा मुद्दा गौण आहे. तसं रेकॉर्ड सगळं मेडिकल सगळं सांगतं की मला ट्रीटमेंटची गरज आहे, मी आजारी आहे. डॉक्टरांनीच मला घोषित केले, ज्या डॉक्टरांनी मला फिटनेसचं सर्टिफिकेट दिलं त्याच डॉक्टरांनी मी आजारी आहे, मला मेडिकल ट्रीटमेंट कुठलं पाहिजे, सिट्रिजिन पाहिजे, अँटीबायोटिक्स पाहिजे, पॅरासिटामॉल पाहिजे, कफ सिरप पाहिजे, त्यांनी ते लिहून दिलं. आणि त्याच मूर्ख डॉक्टरने मला फिटनेस सांगितलं आणि मान्य न्यायालयाने सांगितलं की मेडिकल ट्रीटमेंट झाली पाहिजे, तरी मला मेडिकल ट्रीटमेंट झाली नाही. न्यायालयात ह्याचं त्या डॉक्टरला आणि त्या पोलिसांना उत्तर द्यावं लागेल. याचिका मी दाखल केलेली आहे. त्याला बरेच दिवस झाले, फक्त मधली सुट्टी होती आणि नंतर आमच्या हायकोर्टातल्या वकिलांच्या काही व्यक्तिगत अडचणी आल्या, त्याच्यामुळं ते पेंडिंग आहे. मला खात्री आहे की न्यायालयामध्ये जे दोषी लोक आहेत, जे बेकायदेशीर काम करणारे लोक आहेत, अधिकारी असेल, कुठल्या म्हणजे मेडिकल क्षेत्रामधला असेल किंवा पोलीस प्रशासनामध्ये, त्याला शासन होईल.
येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका लागणार आहेत. आपल्या पक्षाच्या वतीने एकत्रित निवड निवडणूक लढवणार की सोबळावर?
स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका आहेत. याच्यामध्ये आज सध्याला महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये म्हणजे जो जागतिक दर्जाचा जो पक्ष आहे ना बी बी जे पी, त्याला सुद्धा त्याची बी अवकात नाही की देशावरती पूर्ण बहुमतामध्ये राज्य करायचं. त्यांना दोनशे चाळीस जागा आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकत्र पक्ष होऊन निवडणूक लढवल्या जातात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये झेडपी पंचायत समिती सुद्धा आणि नगरपालिकेला ही तसंच होईल. मित्रपक्ष आहेत, शिवसेना आहे, काँग्रेसचे लोक आहेत किंवा इथं आमची ताकद जादा आहे, आम्ही एक लाख प्लस मते घेतलेली आहेत इंदापूर तालुक्यामध्ये. त्याच्यामुळं आम्ही निवडणूक लढणारच आहोत. पण जे मित्रपक्ष आहेत किंवा काय आघाडी होऊ शकते तर त्या प्रकारे निवडणूक लढ लढवल्या जातील.
काल भाजपची पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषद मयूरसिंग पाटलांनी एक प्रश्न तिथं मांडला होता की शंकरराव पाटील कारखान्याचं जी हर्षवर्धन पाटलाच्या ताब्यात जो कारखाना आहे त्या कारखान्याची शेतकऱ्यांची बिलं, कामगारांचे पैसे आणि वाहन वाहतूकदारांचे सुद्धा पैसे अजूनपर्यंत मिळाले नाहीत. याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं? तुम्ही त्याच पक्षात काम करता.
काय आहे माहिती आहे का, भाजपनं एक ठरवलं की सहकार क्षेत्र उद्ध्वस्त करायचं, त्यांनी कायदे आणले काही गोष्टी. आता ह्या खूप म्हणजे मोठ्या गोष्टी आहेत ह्या. आपल्याला काय वाटतं की ते कारखानदाराच्या संदर्भात किंवा संचालक असतील किंवा चेअरमन असतील, केवढा तोच मुद्दा नाही महाराष्ट्रामध्ये. काही कारखानदार किंवा चेअरमन किंवा संचालकांनी चुका केल्या आहेत, परंतु आता समजा उदाहरणार्थ इथेनॉलची निर्मिती करायची नाही, तुझ्या बापाचं काय जातंय, करू दे ना. शेतकऱ्याला दोन पैसे फायदा, कारखानदाराला दोन पैसे फायदा, बंदी. साखर आयात करायची. ज्यावेळेस भारतामध्ये साखर उत्पादन चांगलं झालंय, शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू शकतो, त्यावेळेस साखर आयात करायची पाकिस्तानवरून. ही अटल बिहारी वाजपेयींनी आयात केली त्यांच्या काळामध्ये, भारतामध्ये चांगलं उत्पादन असताना. हे अशा घटना घडत जातात. केंद्राची धोरणं काय असतात किंवा काही संचालकाच्या काही चुकीच्या गोष्टी असतात, त्याच्यामुळं कारखाने अडचणीत येतात. परंतु ह्याच्यामध्ये सगळ्यात जादा महत्त्वाची भूमिका असते सरकारची, ज्यांनी संकट काळामध्ये आधार दिला पाहिजे, हात दिला पाहिजे मदतीचा. विरोधकाचा विरोधकांचा संस्था संपवणं, विरोधकांना मदत न करणे किंवा विरोधकांना ब्लॅकमेल करणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या पूर्वीच्या काळात मी काय काँग्रेसचा समर्थक नव्हतो, परंतु अशा होत नसायच्या. पवारसाहेब तर विरोधकांच्या कारखाना असेल, कुणालाही असेल, पवारसाहेब मदत करायची. आणि आजही पवारसाहेब कुठलाही विरोधक गेला तर त्याला मदत करतात, किंवा विरोधी पक्षाची संस्था आहे म्हणून त्याला अडचण आणायचं असं केलं जात नसायचं पूर्वी, आता तसं केलं जातं.
कारखाना बंद होऊन सात आठ पाच सात महिने होऊन गेली, आता कारखाना पुढल्या एक महिन्या दीड महिन्यात चालू होईल, अजून शेतकऱ्याला बिलं नाही, त्याच्याबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
मी काय सांगतोय की मी काय सांगतोय की जर इथेनॉलची परवानगी दिली असती किंवा काय धोरणाच्या जर समस्या सोडवल्या असत्या किंवा त्यांनी जरी केलं असतं काय, आता जे तुम्ही सांगताय ज्यांनी विषय काढलाय, कोणी कोण कोणी नाव घेतलं तुम्ही काय त्यांचं, हा त्यांनी कुठल्या संस्था चालवतो, काय अनुभव आहे त्यांना संस्था, ज्यांच्या संस्था होत्या काय त्यांचा अनुभव आहे, किंवा जे विरोधी पक्षातले लोक आहेत कुठल्या संस्था चालवतात हे लोक.
शेतकऱ्यांच्या अडचणी ज्या आहेत सध्या चालूला
आता बोलायचं म्हटल्यावरती बऱ्याच गोष्टी योग्य वेळी बोलता येतील की कुठल्या संस्थेमध्ये काय चालतंय किंवा कुठल्या संस्थेचं काय चालू आहे, हे सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत.
सत्तेतले तालुक्यातले आमदार आमदार सुद्धा ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष करतात असं तुम्हाला वाटतंय का?
आता ती प्रश्न तुम्ही आमदाराला विचारा की
कारण कारखान्याचा कारखान्याचा प्रश्न जो आहे तो शेतकऱ्याच्या संदर्भातला आहे. शेतकऱ्याची आता सध्या कुठलाच पक्ष शेतकऱ्याची बाजू उचलत नाही, आता सध्या ही तर परिस्थिती तालुक्यात आहे.
आम्ही उचलणार. मी तुम्हाला एक गॅरंटी सांगतो, हा जो तुम्ही मुद्दा मांडलाय ना, मी ह्या संदर्भात निश्चितपणे चर्चा करेन भावांशी. पण हा गंभीर प्रश्न आहे, हे उचलले पाहिजेत. पक्ष सोडून पक्षविरहित काम केलं पाहिजे. ह्याच्यामध्ये अनेक मुद्दे आहेत पक्षविरहित काम करण्यासारखे लोकांच्यामध्ये जाऊन, तर हा बी मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये पक्ष राजकारण वगैरे नाही आलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नावरती माझ्यासारखा कार्यकर्ता त्याने पुढाकार घेतलाच पाहिजे. म्हणजे मला राहणार नाही, मी घरी बसणार नाही त्या मुद्द्यांवरती.
इंदापूर शहरामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी येण्याच्या अगोदर व्हॉट्सअपवरती आणि किंवा सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर होत होती तुमच्या नावाने, ये मेरी शिकार है, आया था करारी नोट बनकर चिल्लर बनकर चला जाएगा. ही नेमकी पोस्ट कोणासंदर्भात होती?
ते त्याला कळलं असेल ना, त्याला
काय तुम्ही?
ज्या ज्या नावा ज्याच्यासाठी मी पोस्ट टाकले त्याला कळलं असेल ना, त्याला सुट्टी नाही. त्याला त्याने जो हरामखोरपणा केला, नीचपणा केला, त्याला सुट्टी नाही, त्याला कायद्यानं माफी नाही आणि माझ्याकडनं माफी नाही. भले माझा जीव गेला तरी चालेल, पण त्याला सुट्टी नाही. आणि त्याने कुठं जाऊ द्या, समजा दहा तारखेला त्याची बदली व्हायची असं मला समजलं, कुठं जाऊ द्या त्याला सुट्टी नाही. उलट माझी इच्छा आहे, अपेक्षा आहे की सरकारनं त्यांची बदली करू नये, न्यायालयाच्या माध्यमातूनच काय व्हायचे ते झालं पाहिजे.
आमदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर भरणेंच्या टीमला मलिदा गँग म्हणून डिवचण्यात आलं, मलिदा गँग म्हणून डिवचण्यात आलं.
सॉरी, हां हां
त्यानंतर निवडणुका झाल्या, परत भरणे मामा आमदार झाले. पण आता सध्या जी कामं चालू आहेत ती परत निकृष्ट दर्जाची सुरू आहे, म्हणजे पुन्हा मलिदा सुरू आहे की काय. पण असा असून देखील तुमच्यासारखे जे <clears throat> विरोधातले पक्ष आहेत किंवा विरोधी आहेत मंडळी आहेत ते मात्र पुन्हा शांतच आहे. कशामुळे?
हां हाय काही महिने काही निवडणुकीनंतर विधानसभानंतर आम्हाला वाईट वाटणं साहजिक आहे. आता सहा सात महिने झाले आहेत, लोकांनी नवीन सरकारचं बघितलेलं आहे. सध्याला आलं सरकार त्यांचं, आता आम्हाला तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या मुद्द्यावरती आम्ही काम करू. कारण नवीन सरकार आल्यावरती त्यांना काहीतरी संधी दिली पाहिजे ना काही दिवस. दुसऱ्या गोष्ट अशा व्यक्तिगत बी काही गोष्टी असतात, अडचणी असतात, वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि काही घडामोडी तुम्हाला माहिती आहेत की तुम्ही काही काळ मला टाळलं पत्रकारांनी, त्या जानेवारीच्या माझ्या जानेवारीला अटक झाली का फेब्रुवारीमध्ये झाली, जानेवारीचा हां. तर आजारी होतो काही दिवस मी, बरेच दिवस त्याच्यामध्ये संस्थेची काही कामं होती त्याच्यामुळं. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की सरकारला संधी दिली पाहिजे काम करायला काही दिवस. सात आठ दहा महिने झाले आता सरकारला, सात डिसेंबर आणि सात आठ दहा महिने झाले, आठ नऊ महिने झाले सरकार काम करता येते. तर निकृष्ट कामं जे आहेत ते तुम्ही आम्हाला सांगा, मा आमच्या कार्यकर्त्यांच्या, किंवा जर तुम्हाला असं वाटलं की हा कार्यकर्ता ह्याला सांगून उपयोग नाही, मला सांगा. आम्ही त्या कुणी असू द्या, तीस मार्का किंवा कुठलाही असू द्या, त्यांनी निकृष्ट काम केलं आहे आणि आम्ही गप बसू असं होणार नाही. आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती आंदोलन करू. कोणीही असू द्या, मी म्हणजे आणखी नव्हते कुठल्या पक्षाचा असू द्या, उद्या माझ्या पक्षाचा कार्यकर्ता असला आणि त्याने चुकीचं काम केलं, त्याला काय मिळालं आणि चुकीचं काम केलं, निकृष्ट काम केलं, तर त्याला सुद्धा आम्ही सोडणार नाही. त्यामुळे मी कामं घेत नाही. मला म्हणतात की कामं घे कामं घे, मला कशाला विनाकारण काळा हात करायला, माझा हे स्वच्छ माझं प्रतिमा राहू दे.
गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर शहरामध्ये अवैध धंद्याचा धुमाकूळ चालू आहे आणि अधिकाऱ्यावर त्याच्यावरती कुठली ठोस कारवाई करताना दिसत नाही.
हप्ते चालू आहे तो. इंदापूरमध्ये गांजा किती चालू आहे? इंदापूरला कुठल्या गल्लीला बरोबर गांजा उडत नाही, चला दिसत नाही काय हरामखानला? अरे बरबाद केलं, किती तरुण पोर दारूने मारायला लागले.
नेमकं या अधिकाऱ्यांवरती
एका एका घरातले तीन तीन पोरं दारू दारूने मारते.
नेमकं या अधिकाऱ्यांवरती कुठल्या राजकीय पक्षाचा हात आहे की कुण्या नेत्याचा हात आहे?
नाही, सिस्टीम आहे ही सगळी, सगळी एक सिस्टीम असते. तीन तीन चार चार एका एका घरातले मारायला लागले दारूने. गांजा असा कुठल्या गल्लीत नाही, असा एक पोरगा नाही गांजामध्ये ओढत नाही, असं नाही. चला ठीक आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.